नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
आमदार सतेज पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त संकलित झालेल्या वह्यांचे डॉक्टर राजन गवस यांच्या हस्ते वाटप. आमदार सतेज पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त संकलित करण्यात झालेल्या तब्बल सहा लाख वह्यांचे वाटप आज शाहू स्मारक भवन येथे करण्यात आलं. संकलित झालेल्या वह्या ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर राजन गवस यांच्या हस्ते करण्यात आलं. हा उपक्रम केवळ शैक्षणिक मदत नसून समाजातील विधायक बदलाचे उदाहरण आहे. संकलित झालेल्या वह्या म्हणजे गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी आभाळा एवढी मदत आहे. या उपक्रमातून लाखो विद्यार्थ्यांना शिक्षणास साथ मिळते आहे. आमदार सतेज पाटील यांचं हे संवेदनशील आणि अनुकरणीय नेतृत्व असल्याचे गौरवोद्गार डॉक्टर राजन गवस यांनी आमदार सतेज पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त संकलित झालेल्या वह्या वाटप कार्यक्रमावेळी काढले. डॉक्टर राजन गवस पुढे म्हणाले, आजची गरज म्हणजे सुसंस्कारित आणि समंजस माणूस घडवणारे शिक्षण. मोबाईलचा अतिरेक टाळा, मुलांमध्ये नकार पचवायची शक्ती विकसित करा, असेही आवाहन त्यांनी केलं. आमदार सतेज पाटील बोलताना म्हणाले की, राजकारण करताना समाज ही डोळ्यासमोर ठेवून सकारात्मक उपक्रम राबवणं ही आपली जबाबदारी आहे. वाढदिवस साजरा करण्याऐवजी तो समाजासाठी उपयुक्त ठरावा यासाठीच हा वही संकलन उपक्रम सुरू केला. त्यांनी मोबाईल व इंटरनेटचा विवेकी वापर करण्याची गरज अधोरेखित केली आणि विद्यार्थ्यांमध्ये याबाबत जनजागृती करण्याचे आवाहन कार्यकर्त्यांना त्यांनी केले. आमदार जयंत आसगावकर म्हणाले की, आमदार सतेज पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी लाखो वह्या संकलित होत असून अनेक दुर्गम गावात त्या वाटप केल्या जात आहेत. त्यामुळे गोरगरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी हा उपक्रम बळ देणारा असल्याचं त्यांनी सांगितलं. माजी आमदार ऋतुराज पाटील म्हणाले की, दोन हजार सात पासून वह्या संकलनाचा सुरू झालेल्या या उपक्रमामुळे आतापर्यंत चौसष्ट लाख सदतीस हजार सातशे वह्या संकलित झाल्याचं त्यांनी सांगितलं. आतापर्यंत चौदा लाखाहून अधिक विद्यार्थ्यांना या वह्या मोफत वाटप करण्यात आल्या. या उपक्रमाची नोंद लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये आणि वर्ल्ड बुकमध्ये देखील झाल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान हा कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी कार्यक्रमाची सुरुवात अहमदाबाद विमान अपघातातील मृतांना श्रद्धांजली अर्पण करून झाली. यावेळी माजी महापौर वंदना बुचडे, माजी उपमहापौर संजय मोहिते, माजी उपमहापौर प्रकाश पाटील, सुलोचना नायकवडे, माजी नगरसेवक प्रवीण केसरकर, राजेश लाटकर, राहुल माने, संदीप नेजदार, मधुकर रामाने, माणिक मंडलिक, लाला भोसले, विनायक फाळके, रवी आवळे, मोहन सालपे, तौफिक मुलानी, प्रकाश चौगले, विक्रम जरग, दुर्वास कदम, रिया सुभेदार, सुनील मोदी यांच्यासह महाविकास आघाडीतील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.